ahmednagar शहरातील बंगाल चौकीत मोकाट जनावरांवर अज्ञात इसमांनी ऍसिड हल्ला केल्याची घटना घडली आहे. ahmednagar शहरातील बंगाल चौकीत मोठ्या प्रमाणात मोकाट जनावरं पाहायला मिळतात. यात मोकाट गायी आणि मोकाट कुत्र्यांची संख्या जास्त आहे. या मोकाट जनावरांमुळे वाहतुकीला नेहमीच अडथळा येतोय. त्यातच आता या ठिकाणच्या मोकाट गायींवर अज्ञात समाजकंटकांनी ऍसिड हल्ला केल्याची घटना घडली आहे. यात अनेक गायी जखमी झाल्या. तर घटनेची माहिती मिळताच मनपाचे कर्मचारी घटनास्थळी आले आणि त्या जखमी जनावरांवर औषध फवारणी केली. ahmednagar शहरातील बंगाल चौकी परिसर वर्दळीचा आणि रहदारीचा भाग असून या ठिकाणी दिवस रात्र प्रवाशांची, पायी चालणाऱ्या नागरिकांची गर्दी असते. मात्र या चौकीत अनेक मोकाट जनावरं रस्ता अडवून चौकात ठाण मांडून बसतात किंवा वाहतुकीला अडचण निर्माण होईल अशा अवस्थेत उभी राहत असल्याचं पाहायला मिळतं. मात्र मनपा या मोकाट जनावरांचा बंदोबस्त करत नाही. त्यामुळे येथून प्रवास करणाऱ्या नागरिकांना या मोकाट भटक्या जनावरांपासून धोका निर्माण झालाय. गेल्या अनेक वर्षांपासून ही जनावरं या ठिकाणी दिवस रात्र आपली शाळा भरवतात आणि त्याचा नागरिकांना नाहक त्रास होत असून या ठिकाणी बसणाऱ्या मोकाट जनावरांमुळे छोटे मोठे अपघात देखील होत आहेत. तर या जनावरांमध्ये आपापसात अनेकदा झुंजी देखील होत असून यामुळे येथील वाहतूक विस्कळीत होते. मोकाट कुत्रे नागरिकांच्या अंगावर धावून जात चावा घेण्याच्या घटनाही घडतायत. यात अनेक नागरिक प्रवासी जखमी देखील झाले. महापालिकेच्या दुर्लक्षामुळे या भागात मोकाट जनावरांमुळे वाहतुकीला नेहमीच रोजच अडथळा निर्माण होतोय. त्यातच आता या ठिकाणच्या या मोकाट गायींवर अज्ञात समाजकंटकांनी ऍसिड हल्ला केल्याची घटना घडली आहे. यात अनेक गायी जखमी झाल्यात. ahmednagar महानगरपालिकेच्या दुर्लक्षामुळे या बंगाल चौक परिसरातील या बंगाल चौकी परिसरात मोकाट जनावरांमुळे वाहतुकीला नेहमीच अडथळा येतोय आणि त्यातूनच या मोकाट जनावरांवर अज्ञात समाजकंटकांनी ऍसिड हल्ला केला असावा अशी चर्चा सुरू आहे. तर बंगाल चौकीतील मोकाट जनावरांचा मनपाने तात्काळ बंदोबस्त करावा अशी मागणी देखील आता जोर धरू लागली आहे. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.
Bengal चौकी येथे मोकाट, खूप मोकाट मोठा मोकाट जनावर आहेत आणि कोणीतरी अज्ञात माणसानी या जनावरांवर ॲसिड प्रयोग केलेला आहे. कमीत कमी सहा ते सात जनावरांवर ॲसिड टाकण्यात आलेलं आहे. हे कृत्य चांगलं नाही. महापालिकेचे लोक येऊन त्यांना इंजेक्शन आणि स्प्रे मारून गेलेत, पण कुठलाही महापालिकेचा अधिकारी, कुठलाही त्यांचा माणूस हा मोकाट जनावरं इथून काढण्यासाठी आलेला नाही. इथं कमीत कमी पन्नास एक मोकाट जनावरं रोज रात्री सकाळपासून इथं असतात. अख्ख्या ट्रॅफिकला त्याचा त्रास होतो. रात्री कमीत कमी तीस ते चाळीस कुत्रे आहेत इथं, मोकाट कुत्रे.
जे लोकांना इकडून जाऊन येऊन देत नाही. बहुतेक लोकांना चावलंय.
हो हो बरोबर आहे.
त्यामुळं कुत्रे आणि या जनावरांचा महापालिकेने ताबडतोब बंदोबस्त करावा अशी आमची नगरकरांची, बंगाल चौकी येथील रहिवाशांची मागणी आहे.